मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गुरुपौर्णिमा विशेष श्रीपाद श्री वल्लभ यांच्या अध्यायामधला तिसरा अध्याय, आपण जर अन्नदान केले तर कुठल्या पुण्यफळाची प्राप्ती होते, तर हा अध्याय दररोज ऐकावा. याच्याने आपल्यावर स्वामी महाराज खूप प्रसन्न होतात. तिसऱ्या अध्यायात संपूर्ण पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. तर श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमो नमः. श्री गुरवे नमः. श्रीपादराजम शरणम प्रपद्यम. अध्याय तिसरा. पळणी स्वामी दर्शन. कुरवूरपूरचे श्रीपाद श्री वल्लभ श्री स्वामींचा स्मरणाचा महिमा. विचित्रपूर सोडून मी तीन दिवस प्रवास केला. मार्गात अन्न पाण्याची व्यवस्था ईश्वर कृपेने होत होती. चौथ्या दिवशी अग्रहारपूरला पोचलो. तेथील एका ब्राह्मणाच्या घरासमोर उभे राहून ओम भिक्षांदेही असे म्हणून भिक्षा मागितली. त्या घरातून एक अतिशय क्रोधयमान झालेली एक स्त्री बाहेर आली. ती म्हणाली, भात नाही, लात नाही. मी थोडा वेळ तसाच दारासमोर उभा राहिलो. थोड्याच वेळात त्या घरातील गृहस्थ बाहेर आला आणि म्हणाले, माझ्या पत्नीने रागाने माझ्या डोक्यावर मातीचे मडके फोडले व आता त्याच्या किमती एवढे पैसे आणून द्या असे म्हणून घरातून बाहेर घालवले. मी आपणाबरोबर येतो, दोघे मिळून भिक्षा मागूया. मी म्हटले, समस्त जीवांना अन्न पाणी पुरवणारे सर्वव्यापी असलेले श्री दत्त प्रभूच आहेत. समोरच्या पिंपळाच्या झाडाखाली बसून आपण त्यांचे चिंतन करूया. आम्ही दोघे त्या विशाल पिंपळाच्या छायेत बसून श्री दत्तप्रभूचे भजन करू लागलो. भूक लागल्याने आवाजसुद्धा अगदी बारीक येत होता. इतक्यात येथे विचित्रपूरच्या राजाचे दूत आले. ते म्हणाले, आमच्या युवराजांना बोलता येत लाग येऊ लागले आहे. राजासाहेबांनी तुम्हाला घेऊन या अशी आज्ञा केली आहे. आपण आमच्याबरोबर घोड्यावर चलावे. मी म्हणालो, मी एकटा येणार नाही. माझ्याबरोबर माझ्या मित्रास येऊ देत असल्यास मी येईन. त्या राजदूतांनी माझी विनंती मान्य केली. आम्हा दोघांस घोड्यावर बसून ते दूत राजवाड्याकडे निघाले. त्या गावाचे लोक आश्चर्याने पाहत होते. राजवाड्यात पोचल्यावर राजाने आमचे स्वागत केले व म्हणाला, तुम्ही गेल्यानंतर आमचा युवराज एकाएकी बेशुद्ध पडला. आम्ही घाबरून गेलो. राजवैद्यांना बोलवले, परंतु ते येण्याच्या अगोदरच युवराज शुद्धीवर आला. त्याने डोळे उघडून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, तुम्ही जो मंत्र बोलत होते तोच मंत्र, अशा मंत्राचा उच्चार करण्यास सुरुवात केली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा मंत्राचा उच्चार करण्यास सुरुवात केली. थोड्याच वेळाने युवराजाने सांगितले की तो बेशुद्ध असताना एक सोळा सतरा वर्षाचा अजानुबाहू अत्यंत दैदिप्यमान कांतीचा एक यती, एक माणूस आला. त्याने युवराजांच्या जिभेवर विभूती घातली आणि त्या क्षणी त्याचा वाचा प्राप्त झाली. राजाने विचारले, ते यती कोण होते? श्री दत्तप्रभूशी त्यांचे काय नाते आहे? हे सारे विस्तारपूर्वक मला सांगावे.
मी सांगितलेले युवराजाला दिसलेले सोळा सतरा वर्षाचे दिव्य स्वरूप यती श्रीपाद श्री वल्लभ होते. त्यांनी युवराजास वाचा प्रदान केली. ते दत्तप्रभूचे कलयुगातील अवतार आहेत. त्यांच्या दर्शनासाठी मी कुरवूरपूर क्षेत्री जात आहे. मार्गात अनेक पुण्यपुरुषांचे, संत महात्म्यांचे दर्शन होत आहे. दरबारातील सर्व लोकांनी श्रीपाद श्रीवल्लभाच्या एकमुखाने जय जयकार केला. राजाने मला व माझ्याबरोबर असलेल्या त्या गृहस्थास सुवर्णमुद्रा दान दिल्या. त्या घेऊन आम्ही निघालो. राजाच्या राजगुरूने म्हटले, आपणामुळे आमचा ज्ञानोदय झाला व दत्त महिमा कळली. आम्ही आतापर्यंत वैष्णव व शैव या भेदात पाप करीत होतो. आपणच आम्हास खरा मार्ग दाखवला. आमच्याबरोबर माधव नंबुद्री नावाचा एक ब्राह्मणसुद्धा कुरवुरास श्री स्वामींच्या दर्शनास निघाला. आम्ही तिघे विचित्रपूर सोडून अग्रहापूर या गावी आलो. माझ्याबरोबर आलेल्या अग्रहापूरच्या गृहस्थाने राजाने दिलेल्या सुवर्णमुद्रा आपल्या पत्नीस दिल्या. ती अत्यंत आनंदित झाली. तिने सर्वांना यथेच्छ भोजन दिले. त्याने श्रीपाद श्रीवल्लभाची भक्ती झाली. मी आणि माधव नंबुद्रीने चिदंबरमकडे जाण्यास निघालो. सध्याच्या गर्तपुरी मंडलातील नुमरू गावात अनेक विद्वान ब्राह्मणाचे वास्तव्य होते. मळियाळ देशातील राजाने नुमरू येथील अनेक विद्वान पंडितांना आपल्या देशात बोलावून त्यांना राजाश्रय दिला होता. हेच ब्राह्मण नंबुद्री ब्राह्मण या नावाने प्रसिद्ध झाले होते. हे आचार संपन्न असून परमेश्वराजवळ दृढ श्रद्धा असलेले वेदसंपन्न ब्राह्मण होते. परंतु माझ्याबरोबर असलेला माधव नंबुद्री लहानपणीच मात्यापित्यांच्या छत्राला मुकला असल्याने निरक्षर होता. त्याची श्री दत्तप्रभूवर मात्र गाढ श्रद्धा होती. चिदंबराला गेल्यावर तेथे ती श्री पळणी स्वामी नावाचे एक सिद्ध महात्मा असल्याचे कळले. त्यांच्या दर्शनासाठी पर्वतावरील त्यांच्या एकांतात असलेल्या गुहेकडे गेलो. गुहेच्या द्वाराजवळ जाताच पळणी स्वामींनी आम्हाला बघून माधव माधवा शंकरा दोघे मिळून आलात, आमचे अहोभाग्य असे म्हणाले. प्रथम भेटीतच नाव माहीत नसताना आम्हास नावाने हाक मारणारे हे सिद्ध महात्मे आहेत यात तीळ मात्र संशय नव्हता. स्वामी म्हणाले, बाबांनो, श्रीपाद श्री वल्लभाच्या आज्ञेनुसार मी हा देह त्यागून दुसऱ्या तरुण अशा देहात प्रवेश करणार आहे. ती वेळ आता आली आहे. मी या शरीरात तीनशे वर्ष आहे. या देहाचा त्याग करून नूतन शरीरात पुन्हा तीनशे वर्ष राहावे असे श्रीपादाची आज्ञा झाली आहे. जीवन मुक्त झालेले, जननमरण रूप सृष्टी क्रमाला अंतित असलेले आणि समस्त सृष्टीला चालवणारा महासंकल्प म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ. पुढे पळणी स्वामी म्हणाले, अरे शंकरा, तू विचित्रपुरातील कनाद महिषाच्या कनाद सिद्धताविषयी बोलता बोलला होतास, त्याचे वर्णन करून सांग. कणाद महिमांचा कण सिद्धांत. स्वामीच्या प्रश्नाला उत्तर देताना मी म्हणालो, स्वामी मला क्षमा करा. कणाद महिषेच्या विषयी व त्यांच्या सिद्धांतांच्या बाबतीत मला फारच थोडी माहिती आहे. मी सांगितलेली माहिती ही श्री दत्तप्रभूंनीच माझ्या तोंडून वदवली होती, हे तर स्वामींना ज्ञात आहे. करुणास्वर पळणी स्वामींनी कण सिद्धांत सांगण्यास सुरुवात केली.
ते म्हणाले, समस्त सृष्टीसुद्धा परममूल अशा अणूंनी निर्माण झाली आहे. त्या परमाणूपेक्षा सूक्ष्म अशा कणांच्या अस्तित्वाने विद्युत शक्ती उद्भवते. हे सूक्ष्म कण महावेगाने आपापल्या कक्षेमध्ये परिभ्रमण करीत असतात. स्थूल सूर्याभोवती ग्रह आपल्या भिन्न भिन्न कक्षेतून परिभ्रमण करत असतात. त्याचप्रमाणे हे सूक्ष्म कण सुद्धा आपल्या केंद्रबिंदूस अनुसरून परिभ्रमण करत असतात. या सूक्ष्म कणांपेक्षा सूक्ष्म अशा स्थितीत प्राणीमात्रांचे समस्त भावोद्वेगाचे स्पंदन चालू असते. स्पंदनशील अशा जगात काही स्थिर नाही. चंचलता हा यांचा स्वभाव आहे. क्षणोक्षणी बदलणे यांचा स्वभाव आहे. या स्पंदनापेक्षा सूक्ष्म स्थितीत दत्तप्रभूचे चैतन्य असते. यावरून मला सर्वात महत्त्वाचे म्हणजे सूक्ष्म असलेल्या सगळ्यांपेक्षाही सूक्ष्म असलेल्या श्री दत्तप्रभूचा अनुग्रह मिळवणे जितके सोपे आहे तितकेच कठीण सुद्धा आहे. प्रतिकणाचे अनंत भाग केले असता एक कणाचा भाग शून्य समान होतो. अनंत अशा शून्याचे फलस्वरूपी चराचर सृष्टी आहे. पदार्थ सृष्टी ज्याप्रमाणे होते त्याचप्रमाणे व्यतिरिक्त व्यतिरेकी पदार्थाची सुद्धा असते. या दोहाचे मिश्रण झाल्यास व्यतिरिक्त पदार्थांचा नाश होतो. पदार्थांच्या गुणात सुद्धा फरक होतो. अर्चावतारात प्राणप्रतिष्ठा केली असता ती मूर्ती चैतन्यवत होऊन भक्तांची मनोकामना पूर्ण करते. सर्व मंत्र कुंडलिनी शक्तीमध्ये असतात. गायत्री मंत्र सुद्धा या शक्तीमध्ये समावलेला आहे. गायत्री मंत्रात तीन पाद आहे. जो सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळा गायत्री मंत्र आपल्या घरात करतो त्या मुलांना चांगली बुद्धी येते, चांगली वाचा येते, चांगले ज्ञानाची प्राप्ती होते. घरातील कटकट, दोष, नजरदोष सर्व दूर होतात. गायत्री मंत्रात खूप पॉवर आहे. असा हा मंत्र जो खूप भाग्यवान आहे तोच गायत्री मंत्र जपू शकतो या श्रवण करू शकतो या हा अध्याय श्रवण करू शकतो. परंतु या मंत्रात चौथा पाद सुद्धा आहे, असा की परोरजसी सावदोम चतुष्पाद गायत्री निर्गुण ब्रह्मास सूचित करते. कुंडलिनी शक्ती चोवीस तत्वापासून या विश्वाची निर्मिती करते. गायत्री मंत्रात चोवीस अक्षर आहेत. चोवीस संख्येला गोकुळ असे सुद्धा नाव आहे. गो म्हणजे दोन, कुळ म्हणजे चार. ब्रह्मस्वरूपात कोणताच बदल होत नाही, परिवर्तनातीत असते, म्हणून ते नऊ या संख्येने सूचित केले जाते आणि ही संख्या महामायेचे स्वरूप दर्शवणारी आहे. श्रीपाद श्री वल्लभाचे भक्तगण त्यांना दोन चौपाती देवलक्ष्मी असे म्हणत असतात. सर्व जीवांचा पती स्वरूप परब्रह्म आहे, म्हणून पतिदेव म्हणजे नऊ संख्या, लक्ष्मी म्हणजे आठ संख्या, दोन म्हणजे दोन संख्या, चौ म्हणजे चार संख्या सूचित करते. दो चौपती लक्ष्मी यांचा अपभ्रंश होऊन दो चौपती देवलक्ष्मी असा झाला आहे. हे सर्व जीवांना चोवीस दोन चार नऊ आठ या संख्येची आठवण करून देत आहे.
गोकुळामध्ये परब्रह्म पराशीत हे हे श्रीपाद श्री वल्लभ या रूपाने आहेत. श्रीकृष्ण परमात्मा आहे हे श्रीपाद श्री वल्लभच आहेत. गायत्री मंत्राचे स्वरूप त्यांच्या निर्गुण पादुके समान आहे. स्वामी पुढे म्हणाले, बाबा शंकरा, स्थूल मानव शरीरात बारा प्रकारचे भेद आहेत. सर्वांना अनुभवास आलेले असून स्थूल शरीर सूर्याच्या प्रभावात आलेले आहेत. श्रीपाद श्री वल्लभ पीठिकापुरम येथे मानव शरीराने अवतार घेण्यापूर्वी सुमारे एकशे आठ वर्ष या प्रदेशात आले होते. त्यांनी माझ्यावर अनुग्रह केला होता. सध्या ज्या रूपात ते कुरवर क्षेत्रात आहेत त्याच रूपात तेव्हा ते येथे आले होते. त्यावेळी आश्चर्यकारक घटना घडली. हिमालयातील काही महायोगी बद्री केदार तीर्थक्षेत्रातील बद्रीनारायणाची ब्रह्मकमळे अर्पण करून पूजा करीत होते. श्री बद्रीनारायणाच्या चरणी वाहिलेली ब्रह्मकमळे श्रीपाद श्री वल्लभाच्या चरणावर येऊन पडत होती. हे दृश्य आम्ही स्वतः नेत्रांनी पाहिलेले होते. जो श्री बद्रीनारायणाचे नाव पण घेते तरी पण श्रीपाद श्री वल्लभाचे नामस्मरण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. पळणी स्वामीच्या त्या दिव्य वक्त्याने मी अगदी भारावून गेलो. अंगी रोमान रोमांच चित्रे उठू लागले, काटे आले. मी त्यांना विचारले, ब्रह्मकमळ म्हणजे काय? हे ब्रह्मकमळ ते कोठे मिळतात? त्या फुलांना पूजा केली असता श्री दत्तप्रभू संतुष्ट होतात असे आपल्या सांगण्यावरून कळाले. तरी कृपा करून आपण मला या शंकेचं ने समाधान करावे की ब्रह्मकमळ म्हणजे काय, ब्रह्मकमळाचे स्वरूप. माझ्या विनंतीला मान देऊन श्री पळणीस्वामी स्नेहपूर्वक नजरेने माझ्याकडे पाहत म्हणाले, श्री महाविष्णूंनी श्री सदाशिवाची ब्रह्मकमळाने पूजा केली होती. महाविष्णूंनी आणि शंकरांनी शंकराची भगवान विष्णूंनी शंकराची ब्रह्मकमळानेच पूजा केली होती. श्री विष्णूच्या नाभीतील कमळाला सुद्धा ब्रह्मकमळ म्हणतात. जे कमळाचं फूल आहे ते सुद्धा ब्रह्मकमळच आहे, ते विष्णूच्या नाभीतून निघालेले आहे असे म्हणतात. दिव्य लोकातील ब्रह्मकमळासमान भूमंडला भूमंडलातील हिमालयामध्ये हे कमळ सापडते. ब्रह्मकमळ समान भूमंडलातील हिमालयामध्ये हे कमळ ब्रह्मकमळ जास्त सापडते. सुमारे बारा हजार फुटावर हिमालयात वर्षातून एकदाच हे उमललेले अर्धरात्रीच्या वेळी हे फूल उमलते आणि उमलत असताना सभोवतालचे परिसर अद्भुत सुवासाने भरून जातो. हिमालयातील साधक महात्मे अशा ब्रह्मकमळाच्या शोधात असतात. शरद ऋतूपासून तर वसंत ऋतूपर्यंत हे ब्रह्ममध्येच असते. चैत्र मासाच्या आरंभी हे बर्फातून बाहेर पडते. ग्रीष्म ऋतूमध्ये याची विकासाची प्रक्रिया घडते. अमरनाथमधील अमरेश्वर हिमलिंगाचे दर्शन श्रावण शुद्ध पौर्णिमेस होते आणि याच वेळी अर्धरात्री हे पूर्ण विकसित होऊन उमलते. हिमालयात तपस्या करणाऱ्या तपस्वी सिद्ध पुरुषासाठी व साधकासाठी परमेश्वरी अद्भुत लीला होत असते. ब्रह्मकमळाच्या दर्शनाने सर्व पापांचा नाश होतो, सर्व पातकांचा नाश होतो. जो कोणी ब्रह्मकमळ नुसतं डोळ्यांनी पाहून घेते तरी त्याचे सर्व विघ्ने नष्ट होतात आणि सिद्धेतील विघ्न जे आहेत ते सुद्धा नष्ट होतात. या कमळाच्या दर्शनाने योगी, तपस्वी, सिद्ध पुरुष आपापल्या मार्गात उच्च स्थिती प्राप्त करतात. ज्या भक्तांच्या भाग्यात हे ब्रह्मकमळांचे दर्शन असते तो खूप भाग्यवान असतो.
त्या सर्वांचे दर्शन घेणे झाल्यावर हे कमळ अर्ध अंतर्धान पावते. ब्रह्मकमळ हे पळणी स्वामी पुढे म्हणाले, मग बाबा शंकरा, मी दहा दिवस समाधीत बसण्याचे ठरवले आहे. दर्शन घेण्याचे आता इच्छेने कोण भक्त आल्यास माझ्या समाधीत भंग न पडू देता त्यांना शांतपणे दर्शन करावा. साप चावून मृत झालेले कोणी आल्यास त्यांना मी समाधीमध्ये असल्याचे सांगून मृतदेहास नदीच्या प्रवाहात अथवा जमिनीत मुरून ठेवावे अशी माझी आज्ञा आहे असे सांगावे. मग श्री पळणी स्वामी बसलेल्या आसनावर समाधीत बसले. मी आणि माधव दोघे मिळून येणाऱ्या भक्तांना दुरून अत्यंत शांतपणे दर्शन घडून दर्शन घडून आणीत होते. दर्शनात आलेल्या काही भक्तांना तांदूळ, डाळ, पीठ असे साहित्य स्वामींना अर्पण करण्यासाठी आणले होते. ते पाहून माधवाने स्वयंपाक करण्याचे ठरवले. सरपणासाठी उपयोगिता आणण्यासाठी त्याला जवळ पडलेले एक वाळलेले मोठे नारळाचे झाडाचे पान दिसले. ते आणण्यासाठी तो त्या पानाजवळ गेला. त्याच्याबरोबर एक भक्त सुद्धा होता. माधवाने ते पान उचलून खांद्यावर ठेवले. इतक्यात त्या पानाखाली बसून विश्रांती घेत असलेला एक सर्प रागाने त्याला कडकडून चावला. त्या सर्पाचे विष एवढे दाहक होते की माधव तत्काळ काळा निळा होऊन मृत झाला व जमिनीवर पडला. दोघा तिघांना मिळून त्याला गुहेजवळ आणले. ते दृश्य पाहून मी घाबरून गेलो. काय करावे ते सुचेना. त्या स्वामींच्या आदेशानुसार त्याला जमिनीत पुरून ठेवण्याचे ठरवून एक खड्डा खोदण्यास सुरुवात केली आणि इतर भक्तांनी मला मदत केली. त्या खड्ड्यात तो मृतदेह ठेवून मी आलो. तेवढ्यात तेथील गावातील काही लोक एक सतरा अठरा वर्षाच्या सर्पदंशाने मृत झालेल्या मुलास घेऊन आले. प्रथम माधवाची दुर्घटना, नंतर ही दुसरी घटना पाहून मला रडू आवरेना. मी कसे बसे माझे रडू सावरले. त्यांना स्वामींची आज्ञा सांगितली. गावातील लोकांनी गुहेजवळ अजून एक खड्डा खोदून त्या मुलास त्यात झोपवले. रोज स्वामींच्या दर्शनाला तीन चार लोक येत असत. त्यांना मी दर्शन घडवून आणीत आणीत असे. असे दहा दिवस गेले. अकराव्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर श्री पळणी स्वामी आपल्या समाधातून बाहेर आले आणि माधवा माधवा अशा हाका मारू लागल्या. मी रडत रडत झालेली सर्व घटना सांगितली. स्वामींनी मला समजवले. त्यांनी योगदृष्टीने माझ्याकडे पाहिले तेव्हा माझ्या पाठीच्या कण्यात थोडे चलनवलन झाल्यासारखे वाटले व ते दुखू लागले. नंतर पुन्हा एकदा अगदी प्रसन्न चित्ताने माझ्याकडे पाहिले आणि माझी सारी वेदना नष्ट झाली. स्वामी मला म्हणाले, बाबा शंकरा, माधवाला श्रीपाद श्री वल्लभाचे दर्शन स्थूल शरीराने होणार नव्हते. त्यामुळे त्याचे सूक्ष्म शरीर गेल्या दहा दिवसापासून कुरवुर कुरुपुरात असलेल्या श्री चरणांच्या सानिध्यात आहे. काही झाले तरी त्याची इच्छा पूर्ण झाली. श्रीपाद श्री वल्लभाची लीला अगाध आहे. ती कोणी ओळखू शकत नाही. काळ, कर्म, कारण्याचे रहस्य कोण जाणू शकत नाही. हेच खरे, ते केवळ स्वामीच जाणू शकतात. माधवाला पुन्हा स्थूल शरीरात आणण्याचे काम प्रभूंनी मजवर सोपवले.
असे श्री पळणीस्वामी म्हणाले. स्वामींच्या आदेशानुसार माधवाचा मृतदेह बाहेर काढून आणला व दक्षिणेकडील घनदाट असलेल्या ताडाच्या झाडाजवळ जाऊन मोठ्याने म्हटले, माधवास दंश केलेल्या नागराजा श्रीपाद श्री वल्लभाच्या आज्ञेनुसार तू पळणीस्वामीच्या जवळ यावे अशी साद घातली. श्री पळणीस्वामींनी आपल्या वस्त्रातून चार कवड्या काढल्या व त्या मृतदेहाच्या चारी बाजूस ठेवल्या. थोड्याच वेळात त्या कवड्या उंच उडाल्या व आकाशात चारी दिशांनी गेल्या. पाच दहा मिनिटात उत्तरेकडून एक साप आला. स्वामींच्या चार कवड्या त्याच्या फसण्यात रुतून बसल्या होत्या. त्यामुळे तो त्रस्त होऊन फुसफुस असा ध्वनी करीत होता. स्वामींनी माधवाच्या शरीरातील विष काढून घेण्यास सांगितले. सर्पदंश ज्या ठिकाणी झाला होता तेथूनच त्याने सर्व विष काढून घेतले. श्री पळणीस्वामींनी श्रीपाद श्री वल्लभांना मनोमनी नमस्कार केला व त्या सर्पावर मंत्रोद्राक्ष पडले. तो सर्प स्वामींच्या पदकमलांना स्पर्श करून व त्यांना तीन प्रदक्षिणा घालून निघून गेला. श्री दत्त नम श्री दत्त भक्तांना आता अन्नदान केल्याचे फळ काय? श्री पळणीस्वामी म्हणाले, अरे शंकरा, हा साप गेल्या जन्मी एक स्त्री होता. तिने आयुष्यात थोडे पाप थोडे पुण्य केले होते. तिने एका दत्त भक्ताला जेवू घातले होते. हा पुण्याचा भाग होता. यथाकाली तिने देह सोडल्यावर यमदूत तिला यमराजाकडे घेऊन गेले. तिला यमराज म्हणाले, तू एकदा एका दत्त भक्तास जेवण दिले, त्याचे विशेष पुण्य तुला लाभले आहे. तुला पाप प्रथम भोगायचे आहे की पुण्य भोगायचे आहे ते सांग. ती स्त्री म्हणाली, थोडे आहे तर मी प्रथम भोगते. त्याप्रमाणे तिला पाप योनीत सर्पाच्या सर्पांच्या योनीत जन्म मिळाला. तिची वृत्ती सर्वांना हानी करण्याची असल्याने वाटेत जो कोणी आडवा येईल त्याला ती चावत असे. ती स्त्री मानव जन्मात रजोगुणी असल्याने तिच्या केवळ जवळ गेलेल्या माधवास तिने दंश केला केला होता. तिच्या पूर्वपुण्याईनेच माधवाने माधवास तिने दंश केला होता. माधव मात्र पूर्वजन्माच्या पापामुळे मरणासन्न अवस्थेत गेला होता. कालांतराने श्रीपाद श्री वल्लभाच्या कृपेने त्या स्त्रीची सर्पयोनीतून मुक्तता झाली. योग्य व्यक्तीस केलेल्या अन्नदानाचे फळ काय, आता आपण ते ऐकूया. मग आता आपण अन्नदान जर केले तर कोणते फळ मिळते ते ऐकूया. श्री दत्तप्रभू अल्पसंतोषी आहेत. थोड्या सेवेवर ते भक्तास प्रसन्न होऊन अमाप फळ देतात. श्री दत्ताच्या नावाने कोणीही व्यक्तीस अन्नदान केल्यास व जर ती व्यक्ती योग्य असल्यास त्या अन्नदानाचे विशेष फळाची प्राप्ती होते. अन्नाच्या थोड्या भागाने मन बनते. अन्नदात्याचे मन बुद्धी, चित्त, अहंकार, शरीर मंगल संपादनाने भरून जाते. यामुळे त्यांच्यात लोकांना आपणाकडे आकर्षित करण्याची शक्ती उत्पन्न होते. पुढे पळणस्वामी म्हणाले, इच्छित वस्तूची समृद्धी म्हणजे लक्ष्मीची कृपा कटाक्ष. ही सृष्टी सगळी सूक्ष्म संपदाने सूक्ष्म नियमांनी चालत असते. श्रीपाद श्री वल्लभाचा महिमा काय आहे? श्रीपाद श्री वल्लभाचे नामस्मरण लक्ष्मी, धन, ऐश्वर्य, समाधान प्रदान करणारे आहे. त्यांच्या अनुग्रहिताच्या भाग्याचे काय वर्णन करावे?
श्रीचरणाच्या अनुग्रहाने दहा दिवस जमिनीत पुरलेल्या माधवाच्या शरीरास काही झाले नाही. त्याला प्राणदान करणाऱ्या श्रीपाद श्री वल्लभाची करुणा, दया, भक्तप्रेम हे शब्दांनी वर्णन करता येत नाही. माधवामध्ये चैतन्य येऊ लागले. त्याने तहान लागल्यामुळे पाणी मागितले. श्री पळणीस्वामींनी त्याला समजावून प्रथम तूप पिण्यास दिले. ते घेतल्यावर फळांचा रस दिला व थोड्या वेळाने पाणी दिले. मग नागलोकांचे वर्णन काय आहे ते सांगितले. माधव पुनर्जीवित झाल्याने आमच्या आनंदाला सीमा राहिली नाही. माधवाने आपला अनुभव सांगण्यास सुरुवात केली. मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात पोहोचलो आणि श्रीपाद श्री वल्लभाचे दर्शन घेतले. श्रीपाद श्री वल्लभाचे अजानुबाहू आहेत. त्यांचे नेत्र विशाल आहेत. त्या नेत्रांमध्ये जीवांच्या प्रति करुणा, दया, प्रेम निरंतर प्रवाहित होत असते. मी स्थूल देहधारी नसल्यामुळे तेथील स्थूल देहधारी भक्तांना मी दिसत नव्हतो. श्री वल्लभांनी कुरुपुरातील त्या द्वीपाच्या मध्यभागी जा अशी आज्ञा केली. मी श्री वल्लभाचे नामस्मरण करत त्या द्वीपांच्या मध्यभागातून खोलामध्ये गेलो. श्री भूमीमध्ये खोलात भूकेंद्राजवळ अनेक प्रासाद वराडे असल्यासारखे भासले. ते पाताळ लोकच आहेत अशी खात्री झाली. स्थूलता पाहणाऱ्याला स्थूल रूप पदार्थ दिसतात. माझ्यासारख्या सूक्ष्म रूप आहे अशी खात्री झाली. स्थूलता पाहणाऱ्याला स्थूल रूप पदार्थ दिसतात. माझ्यासारख्या सूक्ष्म रूप आणि सूक्ष्म असलेले लोक दिसले. तेथे असणारे लोक नागजातीचे असून कामरूप धारण केलेले होते. त्यांना इच्छा असलेले रूप धारण करण्याची शक्ती होती. त्यांना साधारणतः नागरूपात संचार करणे आवडे. तेथे मी अनेक महासर्पांना पाहिले. काही सर्पांना हजार फणे होती. फणावर मणी असून त्या मण्यातून दिव्य तेज प्रसारित होत होते. अन्य नाग योग मुद्रेत असल्यामुळे फणे उकलून मौन मुद्रेत होते. आश्चर्य असे की त्यातच एक महासर्प होता. त्या सर्पाला हजार फणे होते. त्या महासर्पावर श्रीपाद श्री वल्लभ श्री महाविष्णू सारखे शयन करीत होते. तेथे असलेले महासर्प वेदगान करीत होते आणि चिदानंद स्वामींचे गायन ऐकत होते. माझ्या बाजूला एक महासर्पाने श्री दत्त महाप्रभूंच्या महिमा सांगण्यास सुरुवात केली. दत्त दत्तात्रयाचा महिमा काय आहे मग ते सांगायला लागले. तो म्हणाला, श्री दत्तप्रभू नेपाळ देशात असलेल्या चित्रकूटातील अनुसया पर्वतावर अत्री अनुसयेच्या पुत्ररूपाने पूर्वयुगात अवतारले. ते अवतार न संपवता सूक्ष्म रूपात निलगिरी शिखरावर, श्रीशैल्य शिखरावर, शबरगिरी शिखरावर, सह्याद्रीमध्ये संचार करीत असतात. त्यांनी नाथ संप्रदायातील गोरक्षनाथाला योग मार्गाचा उपदेश दिला. ज्ञानेश्वर नावाच्या योग्याला खेचरी मुद्रात बसलेल्या काळाहून अतीत आहे आणि मग बसलेल्या निराकार योग रूपात दर्शन दिले. श्री दत्त प्रभू देश काळाहून अतीत आहेत. श्री प्रभूच्या सानिध्यात आम्हाला भूत, भविष्य, वर्तमान हे वेगवेगळे दिसत नाही. सगळेच नित्य वर्तमान आहेत. अनघा समेत दत्तात्रयाचे दर्शन कसे झाले? तो महासर्प पुढे म्हणाला, बाबा माधवा, आम्हाला कालनाग ऋषीवर म्हणतात. श्री दत्ताने हजारो वर्ष राज्याने परिपालन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या रूपास गुप्त ठेवण्याचा विचार केला. ते काही वर्ष नदीमध्ये अदृश्य राहिले. त्यानंतर ते पाण्यावर आले. आम्ही अनुचर परत आमच्या बरोबर येतील म्हणून तेथेच वाट पाहत होतो, परंतु ते आमच्यापासून लपण्याचा प्रयत्न करीत होते. ते आम्हाला माहीत होते. ते परत जलसमाधीत जाऊन थोड्या कालांतराने वर्षानंतर वर आले. या वेळेस मात्र त्यांच्या हातात मधुपात्र होते. दुसऱ्या हातात सोळा वर्षाची सुंदर कन्या होती. मधुमान करून सदैव गुंकित असणाऱ्या या स्त्रीच्या दास्यात असलेले व्यक्तीस आपण आतापर्यंत भ्रमाने आपले दैवत मानले. या विचाराने आम्ही तेथून परतलो. त्याचवेळी ते दोघी अदृश्य झाले. अदृश्य झाल्यावर आम्हाला ज्ञानोदय झाला. त्यांच्या हातातील मधुपात्र हे योगानंद स्वरूप असलेले अमृत आणि ती सुंदरी त्रिशक्ती रूपाने अनघा लक्ष्मी देवी आहे याचे आम्हाला स्मरण झाले. पुनर्रूपी या भूमीवर अवतार घ्यावा यासाठी आम्ही घोर तपश्चर्या केली. तपश्चर्याचे फलस्वरूप श्री दत्तात्रयाने पीठिकापुरात श्रीपाद श्री वल्लभ या नावाने अवतार घेतला. श्री कुरवपुराचे वर्णन. श्री दत्तात्रय प्रभू त्या दिवशी ज्या जागेत स्नानासाठी पाणी उतरले होते तीच जागा म्हणजे आजचे परमपवित्र कुरवपूर स्थान आहे. ते जलसमाधी असताना आम्ही सुद्धा आमच्या सूक्ष्मस्पदाने हे सूक्ष्म लोकात योग समाधीमध्ये होतो. कौरवाचा आणि पांडवाचा मूळ पुरुष कुरु महाराजाला ज्ञानोपदेश झालेले आहे आणि मग हे पवित्र स्थळ कुरवपूर झाले. माधवा, या कुरवपुराचे महात्म्याचे वर्णन जो खूप भाग्यवान आहे त्यालाच ऐकायला मिळेल. सदाशिव ब्रह्मनंदेची पूर्वगाथा. श्रीपाद श्री वल्लभाच्या श्री चरणांना मी अत्यंत नम्रपणाने नमस्कार केला व त्यावेळी प्रभू अत्यंत करुणापूर्वक अंतरंगाने म्हणाले, वत्सा, हे दिव्य दिव्य भव्य दर्शन म्हणजे फार मोठा अलभ्य योग आहे. तुला बोलवलेला एक महासर्प येणाऱ्या शब्दादी ज्योती रामेश्वर लिंगेश्वर स्वामी या रूपाने अवतरून ज्योतिरूपाने अंतर्धान पावेल. तुझ्याशी बोललेला दुसरा महासर्प सदाशिव ब्रह्मेंद्र या नावाने येणाऱ्या शताब्दीत भूमीवर अवतार घेऊन अनेक लीला दाखवेल. श्री पीठिकापूर सुद्धा माझे अत्यंत प्रिय स्थान आहे. पीठिकापुरात मी जन्मलेल्या माझ्या मातेच्या गुहात माझ्या पादुकाची प्रतिष्ठापना होईल. माझा जन्म कर्म अत्यंत दिव्य आहे आणि ते गोपनीय रहस्य आहे. हे पीठिकापुरातील माझ्या पादुका प्रतिष्ठास्थळापासून पाताळात जाऊन तेथील तपोनिष्ठ असलेल्या कालनागाची भेट घेऊन येईल. श्री पळणीस्वामी मंद हास्याने म्हणाले, बाबा माधवा, पीठिकापुरातील कालनागविषयी चर्चा नंतर करू. आपण सत्वर स्नानांची पूर्ती करून ध्यानास बसावे, असे श्रीपाद श्री वल्लभांनी सांगितले. तर असा हा तिसरा अध्याय आहे. एकूण एक तर त्रेपन्न अध्याय श्रीपाद श्री वल्लभाचे आहेत. फक्त तिसरा अध्याय सुद्धा आपण ऐकला तरी पण आपल्याला साक्षात श्रीपाद श्री वल्लभाचे दर्शन होईल असा हा महत्त्वाचा अध्याय होता. तर मी तो तुम्हाला श्रवण करवला. श्रीपाद श्री वल्लभाचा जय जयकार असो. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये श्रीपाद श्री वल्लभ नक्की करावा.
आणि शेअर करायला विसरू नका. श्रीपाद श्री व श्रीपाद श्री वल्लभ की जय हो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र दररोज आपल्या घरी एकशे आठ वेळा जप करावा. मनातल्या मनात या मंत्राचा जप असू द्यावा. याच्याने सुद्धा आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. Like, share, subscribe. मित्रांनो, शालिनी भक्ती सागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण